जय पशुपतीनाथ. विठ्ठल परिवार हरिभक्त परायण तात्या महाराज गावंडे यांच्यासोबत नेपाळ पशुपतीनाथ यात्रा काल प्रारंभ झालेली आहे. आज आम्ही मध्य प्रदेशातील भेडाघाट या ठिकाणी नर्मदा नदीच्या या पवित्र अशा धबधब्यावर आणि नदीमध्ये स्नानादी कर्म करून पवित्र झालेलो आहोत, आनंदित झालेलो आहोत. खूप सुंदर अशा प्रकारचं वातावरण आहे, खूप सुंदर प्रकारचा हा भेडाघाटचा परिसर आहे. खूप सुंदर हा प्रेक्षणीय स्थळ आपल्या भारत देशामधील सुंदर अशा प्रकारे खूप पर्यटक या ठिकाणी येतात. बघा, माझ्या मागे या ठिकाणी कसा धबधबा आणि पाण्याचा जो प्रवाह आहे तो किती वेगाने या ठिकाणी येतो आहे.
घर में तू बाजार फरारा, मैं ढूंढनो घर में तू बाजार फरारा, चुनरी तेरी आए हाय
इथून नाश्ता वगैरे करून, आज एकादशी आहे त्या निमित्तानं नाश्ता वगैरे करून आम्ही मेहेरच्या देवीच्या दर्शनाला प्रयाण करतो आहोत. सर्वांना विनंती आहे की आमच्या या यात्रेला आपल्या सदिच्छा आमच्यासोबत असाव्यात. सर्वशक्तिमान भगवंताच्या चरणी अनंतकोटी प्रार्थना की यात्रा अशाच प्रकारची सुफळ सुमंगल हो. जय पशुपतीनाथ.
जय पशुपतीनाथ.
जय पशुपतीनाथ.
जय पशुपतीनाथ.